ही शाळा लाविते लळा जशी माऊली बाळा. खरंच शाळा आहे ना, आई जशी लळा लावते ना लेकराला, अगदी तसाच लळा लावते. रोज सकाळी उठून शाळेत जाण्याचे वेध आम्हाला लागायचे. पण आज 25 वर्षानंतर आम्ही आमचं गेटटुगेदर करायचं ठरवलं होतं आणि ते काही एकाएकी झालं नाही बरं का. 1-1.5 वर्ष झालं होतं आमचं चाललं होतं, पण त्याचा योग आज आला होता. तर बघा, सरांचं छान असं स्वागत केलं. हे सर आहेत ठुबे सर. तसं तर आम्ही त्यांना गुरुजी म्हणायचो, पण आता गुरुजी येत नाही बरं का तोंडात. तर हे आम्हाला 5वीपासून 7वीपर्यंत इंग्रजी हा विषय शिकवायचे आणि हे आमचे वर्ग शिक्षक, क्लास टीचर सोनवळे गुरुजी. तर हे आम्हाला इंग्लिश सोडून सगळे काही विषय पहिलीपासून तर 7वीपर्यंत हेच एकच वर्ग शिक्षक होते. त्यावेळेस असंच होतं, एका शिक्षकाने तो वर्ग घेतला का तो पहिलीपासून तर 7वीपर्यंत त्याच शिक्षकाकडे असायचे. असे आमचे हे सोनवळे गुरुजी खूप शांत आणि खूप छान शिकवायचे आम्हाला. त्याच्यानंतर जसं आम्ही शाळेत असताना एका रांगेत उभं राहून वर्गात जायचो ना, सेम तसंच. तर सगळ्यात आधी उभी होती सुवर्णा तांबे, वैशाली वाळुंज, अर्चना जंबे, ही रुपाली गुंड, लता करपे, सीमा करपे, उज्ज्वला, सोपान बालवे, हा सचिन पठारे, हा रामदास तरटे, योगेश बाराते, बाबाजी गुंड आणि हा पाठीमागचा नितीन जंबे. आता एवढीच मुलं आमच्या वर्गात नव्हती बरं का, जास्त होती, पण आता काहींना शक्य झालं नाही येणं, त्याच्यामुळे जेवढे आलेत ना तेवढे. त्यावेळेस ना अभ्यास अपूर्ण असला किंवा शाळेत यायला लेट झालं ना की सर आम्हाला छड्या द्यायचे, ठुबे सर. तर आम्ही आज हट्टाने सरांकडून छड्या मारून घेतल्या. सर नाही नाही म्हणत होते, पण दुर्भाग्य असं की हा छडी खाण्याचा मान मला काही मिळालाच नाही. तो का नाही मिळाला तो पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. तर बघा, सर छड्या देताना किती आनंदी होते आणि विद्यार्थी सुद्धा छड्या घेताना किती प्रसाद म्हणून समजून अगदी नमस्कार करत होते. खरंच इतक्या वर्षांनी हे गेटटुगेदर आणि एवढ्या वर्षांनी सरांना पाहिलं ना, अगदी शब्दात सांगू शकत नाही एवढा आनंद मोठा होता तो. खूप म्हणजे खूप आनंद वाटला सरांनाही की आपल्या विद्यार्थ्यांना आपण कधी असं भेटू असं त्यांना स्वप्नातही वाटलं नव्हतं. तर खूप छान दिवस होता तो आमच्यासाठीचा, कायम लक्षात राहील असा तो दिवस म्हणजे 27 जुलै. त्या दिवशी आमचं गेटटुगेदर झालं. खरं तर व्हिडिओ थोडासा लेट येतोय, कारण काही कारणामुळे तो मी पोस्ट करू शकले नाही, त्याबद्दल आहे ना मी तुमची क्षमा मागते. थोडासा लेट येतो व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओमध्ये आम्ही काय मनोगत व्यक्त केलं, सगळ्या मैत्रिणी काय करतात, मुलं काय करतात, हे सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा ही नम्र विनंती. तर चला आता मी दाखवते की मी लेट का आले होते. सकाळचं किती पण आवरायचं म्हटलं ना की घरातली कामं काय आवरतच नाही. त्याच्यात साडी नेसून जायचं ठरलं होतं, सगळ्यांनी तक्षशिला साड्या घालायचं असं आमचं 8 दिवसापूर्वीच ठरलं होतं. आता माझ्याकडे आणि अजून 1-2 मैत्रिणीकडे ऑलरेडी होती, पण ज्यांच्याकडे नाही ना त्यांनी नवीन घेऊन ब्लाऊज शिवला आणि इथं माझ्या मिस्टरांनी मला सोडलं आणि मुलं आणि मिस्टरांनी मला बाय बाय केलं आणि ते पुढे गेले, कारण पारनेरला एका रिलेटिव्हचं लग्न पण होतं. आता लग्न पण जवळचं होतं, पण मला आता हा पण कार्यक्रम तेवढाच महत्त्वाचा होता, त्यामुळे मी लग्नाला जाणं स्किप केलं आणि शाळेत येण्याचा निर्णय घेतला. तर मी आणि सुवर्णा आम्ही दोघी सोबतच आलो शाळेमध्ये. मी येता येता तिला घेऊन आले, कारण तिच्या दारातूनच रस्ता येण्याचा म्हणून. तर शाळेत आलो आणि खूप साऱ्या आठवणी जाग्या झाला. पहिली ते सातवीपर्यंतच्या या प्रवासात आम्ही काय काय केलं नाही, सगळं काय अगदी जसं काय भास होत होते की तिथं आम्ही खेळतोय, कबड्डी खेळतोय, खो खो. तर आज 25 वर्षांनी हरवलेली पाखरं आज परत एकदा एकत्र आली होती आमच्या या मराठी शाळेमध्ये. तर त्यामध्ये कुणी कुणी काय काय मनोगत व्यक्त केलं, मुलींचं माहेर कोणतं, सासर कोणतं, मुलं काय करतात, मुली काय करतात, मुली जॉब करतात की नाही, मुलं किती जॉब करतात, हे सगळं काही मनोगतमध्ये मुलांनी व्यक्त झालेले आहेत, मुला मुलींनी. तर व्हिडिओ हा एक पार्ट 1 म्हणून अपलोड करते आणि तो उद्याचा व्हिडिओ येईल ना तो पार्ट 2 म्हणून अपलोड करेल, गेटटुगेदर पार्ट 2 म्हणून. कारण काही व्हिडिओ उभे काढलेत आणि काही आडवे काढलेत, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होत होता ना म्हणून. तर शाळेत असताना आम्ही असं सुटून घ्यायचो आणि ज्याच्यावर राज्य येईल ना त्याने राज्य घ्यायचं, अशी पद्धत ती पण आम्ही इथं ती पण एक आठवण जागी केली. आणि यामध्ये ना मीच आवड झाले होते, त्यामुळे मला हसू येत होतं, कारण राज्य माझ्यावर आलं होतं. आणि झेंड्याच्या भोवती जे ओटा असतो ना त्याच्या भोवती आम्ही असं गोल गोल फिरायचो, कितीतरी वेळ फिरायचो, तेव्हा चक्कर काही यायची नाही. पण आज थोड्या वेळेस फिरलो तर लगेच डोळे फिरायला लागले. तर मी हा व्हिडिओ अपलोड केला आहे, तर पुढचा व्हिडिओ उद्या लगेचच मी अपलोड करेल, तर नक्की पहा.